Smart Ahmednagar News.
मिरजेत समतानगर भागामध्ये एकतीस डिसेंबर रोजी दारू नको दूध प्या. मिरज येथील समतानगर भागामध्ये एकतीस डिसेंबरचे औचित्य साधून या भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून दोनशे लिटर दूध वाटप केलं. या कार्यक्रमासाठी माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक विठ्ठल खोत, गांधी पोलीस स्टेशनचे साहेब पोलीस निरीक्षक जयदीप कडेकर, माजी नगरसेवक गजानन कल्लोळी, भीम आर्मीचे जयलाभ शेख यांच्यासहित प्रमुख पाहुणे उपस्थित होते. दुधाचे वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या दूध वाटपाचा कार्यक्रमाचा अनेक तरुणांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचे नेट नेटके नियोजन जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी यांनी केले होते. यावेळी गौस मुलानी, प्रकाश कांबळे, किरण कांबळे, राजू दयाळ आदी प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
विजय बल्लारी यांनी एक चांगल्या पद्धतीनं समतानगर भागात एक दोनशे लिटर दुधाचं काजू बदाम वगैरे घालून जे लोक आजची नवीन पिढी आहे की बाबा आजचं एकतीस डिसेंबर म्हणजे आज काय तर आपण व्यसनाधीन व्हायचं, यांना दारू प्यायचं आणि धिंगाणा घालायचं, याला कुठं तर फाटा द्यावं आणि समाजामध्ये निर्व्यसनी तरुण आणि सदृढ तरुण निर्माण व्हावा हे त्यांची सदिच्छा आहे. या सदिच्छेला पहिला मी जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी यांना मी भीम आर्मीतर्फे आणि संपूर्ण मिरजकरांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि हा स्तुत्य कार्यक्रम आज प्रत्येक तरुणाने अंगीकारला पाहिजे, कारण आज बघ बघितला तुम्ही मिरजेमध्ये काय अवस्था आहे आणि मिरजकरांना काय गरज आहे आणि तरुणांना काय गरज आहे हे याची नाड बरोबर विजय बल्लारींनी धरून मिरजेतील संपूर्ण मिरजेत मी म्हटलं भारतीय असो, शिवसेना असो, भीम आर्मी असो, दलित पॅन्थर असो, आर पी I असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, मार्क्स असो, कम्युनिस्ट असो, भाजप असो, शिवसेना असो, प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता तो येऊन सर्व जाती धर्माची लोक एकत्र येऊन एकतीस डिसेंबरचा हा सांगता चोवीसावा सांगता कार्यक्रम चोवीस वाजता हा सांगता केला आणि पंचवीसाचं आगमन उत्साहानं व्हावं आणि दारू नको दूध प्या हा अमृत वाटण्याचं काम करून गोडी गुलाबाने या देशामध्ये आनंदाने सर्व जाती धर्माचे लोकांनी आनंदाने गोडी गुलाबाने लावा राहावं व येणारं वर्ष नवीन वर्ष भारत हे जगामध्ये बलाढ्य राहावं एवढीच मी इच्छा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. अस्सलाम.